डोक्यावर पेटलेले कठे, त्यातून उसळणाऱ्या तप्त अग्नीच्या ज्वाला आणि बिरोबाच्या नावाचा जयघोष करत मंदिराला फेरी मारणारे सेवेकरी, हे दृश्य आहे अहिल्यानगर जिल्ह्यात असणाऱ्या अकोले तालुक्यातील कौठेवाडीच्या बिरोबा यात्रेचं. आदिवासी संस्कृती जपणारी ही प्रथा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. तर कौठेवाडीच्या बिरोबा यात्रेचा उत्साह सध्या शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. आदिवासी संस्कृती जपणारी ही प्रथा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असून नवस पूर्ण झाल्यानंतर तो नवस फेडण्यासाठी दरवर्षी भाविक या यात्रोत्सवामध्ये मोठी गर्दी करत असतात.
एखाद्या भक्तानी तर त्याची एवढी भावनाच असते ना, थोडी श्रद्धा असते, त्या श्रद्धेपोटी अद्यापर्यंत एकही कट्टा उचलणारा तो भाजला नाही किंवा त्याला कुठल्या प्रकारची दुखापत झाली नाही. तो नेहमी आशीर्वाद देवाचा आणि आनंदच घेऊन गेला इथून.
ही आपली मडकं आहे ना, घागर मडकेची, ही कापल्या जाते खाली बुडाकडं, ती उलटी करायची, तिच्यात लाकडं भरायची. लाकडं भरल्याच्या नंतर सरकी, पेन, कापूर हे ते सगळं तिच्यामध्ये टाकायचं, काय बाजार असेल ते, आणि मग वर फडक्याने बांधून घ्यायचे आणि पाच वाजेपासून तेल घालायला सुरुवात करायची, तर नऊ वाजेपर्यंत भिजवायचे. आणि मग नऊ वाजता, साडेनऊ वाजता काठी येते, काठी एकदा देवाला परशी लागली का मग ती पेटवल्या जातात आणि मग ऑटोमॅटिक ती वारी येतात काय, आणि मग ते उचलल्या जातात ते.